नमस्कार, लोकमंच मराठी या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज विषय घेऊन आलोय, एक सक्सेसफुल स्टोरी तुमच्यासमोर मी ठेवणार आहे. बीड जिल्ह्यातील अनेक प्रकरणं बाहेर येत असताना, बीड जिल्हा बदनाम होत असताना आता माझ्यासोबत आहेत बीड जिल्ह्यातूनच एक सक्सेसफुल झालेली व्यक्ती. बीडमध्ये कुठल्याही प्रकारचा व्यवसाय हाताला काम मिळत नाही, व्यवसाय नाही आहेत, बीडला रोजगार मिळत नाही आणि ही आजची परिस्थिती नाही तर खूप दिवसापासूनची परिस्थिती आहे. अशा बिकट परिस्थितीमधून मार्ग काढून बीड सोडून pune जिल्ह्यामध्ये येऊन त्यांनी त्यांचा स्वतःचा व्यवसाय उभा केला आणि हा व्यवसाय आज खूप मोठ्या लेवलला गेलेला आहे. या व्यवसायाची गगन भरारी थोडक्यात आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. आपल्यासोबत बालाजी ॲग्रो इंडस्ट्रीजचे मालक श्री बबन जायभाये आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत त्यांचा हा थक्क करणारा प्रवास कधीपासून सुरू झाला होता आणि तो आज कुठपर्यंत पोहोचलेला आहे. त्याआधी या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. भाऊ, मला एक सांगा, तुम्ही बीडवरनं इकडं किती वर्षापूर्वी आले होते?
नमस्कार. 1986ला पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये प्रथम आल्यानंतर ओसवाल ॲग्रो सोप्स डिव्हिजन लुधियानाची एक कंपनी होती, त्यांचं गोडाऊन लोणी काळभोर या ठिकाणी होतं आणि त्या गोडाऊनमध्ये स्टोअर किपर म्हणून मी 1986मध्ये त्या ठिकाणी वास्तव्यास आलो.
बालाजी ॲग्रो इंडस्ट्रीज हिची सुरुवात कोणत्या साली केली होती तुम्ही?
बालाजी ॲग्रो इंडस्ट्रीजचा आत्ता लास्ट 2006 एंडला मी चालू केलं, पण त्याच्या अगोदर 86ला आल्यानंतर मी 2 वर्ष त्या सोप्स डिव्हिजनमध्ये स्टोअरला काम करत असताना माझी त्यांनी मुंबईला कंपनीने पुण्याचं गोडाऊन बंद केल्यामुळे बदली केली आणि मी मुंबई या ठिकाणी सुद्धा 15 दिवस राहिलो. पण मुंबई आणि पुण्यामध्ये 2 वर्ष राहिल्यामुळं मुंबईचं वातावरण राहणारा मला इच्छा नव्हती, परंतु मी 15 दिवस राहिलो आणि तेथील राजीनामा देऊन मी पुन्हा पुण्या या ठिकाणी आलो आणि पुण्या या ठिकाणी येऊन मी पॉप्युलर इंडस्ट्रीज कोल्हापूर ॲग्रिकल्चर इम्प्लिमेंटमध्ये ट्रॅक्टरचे नांगर, शेती अवजारे पूर्ण ते तयार करायची आणि त्यांची डीलरशिप, त्यांची एजन्सी लोणी काळभोर येथे श्री बाळासाहेब दत्तात्रय कोतवाल उर्फ भोसले यांच्याकडे मी गेले 20 वर्ष स्टोअरपासून तर GM general मॅनेजरपर्यंत नोकरी केली आणि नोकरी करत असतानाच 2001ला मी राजीनामा दिला होता, परंतु आमच्यात बोलणी होऊन पुन्हा मी 2001 ते 6 पुन्हा काम करून 2006ला पुन्हा तेथील राजीनामा देऊन 2006ला मी हे माझा बालाजी ॲग्रो इंडस्ट्री नावाने हा व्यवसाय सुरू केला.
गरीब कुटुंबातील खूप सारे तरुण मुलं आहेत, काहीतरी करण्याची धडपड आहे, काहीतरी करण्याची मोठी इच्छा असते, पण त्यांना आधार मिळत नाही आणि थोडक्यात पैशाचा आधार हा सगळ्यात मोठा असतो. तर बालाजी ॲग्रो इंडस्ट्रीज चालू करताना तुम्हाला आर्थिक पाठबळ कोणाचं होतं का, पैशाची किती गरज लागली होती, असं काही तुमचा अनुभव काय सांगतोय?
आर्थिक पाठबळ जर पाहिलं गेलं तर आर्थिक पाठबळ मला यापूर्वी कधी लागलं नाही आणि यापुढे मला वाटतं लागणार नाही. कारण जी मी 20 वर्ष पॉप्युलर एजन्सी आणि सूर्या ॲग्रोमॅक प्रायव्हेट लिमिटेड शेतीशी निगडीत त्या संस्थेमध्ये काम करत असताना मार्केटमध्ये सप्लायर असतील, ग्राहक असतील, यांचे खूप जवळचे आणि प्रेमाचे संबंध आल्याने जेव्हा मी माझा बालाजी ॲग्रो इंडस्ट्री नावाने वाघोली येथे व्यवसाय सुरू केला त्यावेळेस माझ्याकडे अवघे 20,000 रुपये फक्त FD होती. परंतु त्या 20,000 FDमध्ये मला काहीच करता आलं नसतं. परंतु मार्केटमध्ये जी माझा मित्रपरिवार होता त्यांनी प्रत्येकाने मला सहकार्य केलं. आणि याच स्टील विक्रेता म्हणून माझे एक मित्र होते उत्तम ओसवाल, त्यांचं फार मोलाचं मला सहकार्य लाभलं, अनेकांचं सहकार्य लागलं. पण शेड उभारण्यासाठी मला त्यांनी स्टील, पत्रा सर्व काही त्या उत्तम ओसवाल यांनी दिलं आणि मी छोटीशी त्या 2006ला सुरुवात केली आणि हळूहळू टप्पा गाठत आज गेले 19 वर्ष मी बालाजी ॲग्रो इंडस्ट्रीज नावाने pune शहरामध्ये, pune जिल्ह्यामध्ये, pune ग्रामीणमध्ये, महाराष्ट्रामध्ये फक्त ना फक्त लोकांना क्वालिटी कशी देता येईल याच्यावरती जास्तीत जास्त फोकस ठेवून मी काम केलं. आणि काम करत असताना क्वालिटी आजही क्वालिटी बेसवरती मला काउंटर सेल आहे, डीलरचे पण फार मोठं योगदान आहे. त्याच्यामध्ये व्हेंटल कंपनीचे जितेंद्र पंडित असतील, आता त्यांचे चिरंजीव आहेत. नंतर कमल मोटर्स असेल, मातृछाया ॲग्रोनगर असेल, मॅसी फर्ग्युसनचे काका तुपे असतील, अनेक डीलरचा मला या ठिकाणी विक्रीसाठी खूप काही मदत झाली. आणि मार्केटमध्ये जे काही मार्केटिंग ट्रॅक्टर विकणारे प्रतिनिधी आहेत त्यांचा एक कधीमधी त्यांचा पण उपयोग होतो. पण सर्वात जास्त मला उपयोग माझा क्वालिटी बेसवरती झाला. आजही बालाजी नावाने मी चांगल्या प्रकारचं उत्पादन करून विक्री करतोय आणि आजही माझ्याकडं कायम वेटिंग असतं आणि क्वालिटी मात्र आजही महाराष्ट्रामध्ये नंबर 1 असते. मी एकही रुपयाचा विक्री करत असताना विदाऊट GST करत नाही आणि अनेक माझ्या क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक ठिकाणी काम करतायत ते विदाऊट GST करत असल्यामुळे त्यांच्या आणि माझ्या किमतीमध्ये क्वालिटी आणि GSTचा फरक मिळून कायम 25 ते 30 हजारांनी किमतीचा फरक राहतो. तरी पण सर्वांच्या आशीर्वादाने माझा आजही सेल चांगला आहे आणि ब्रँड नक्की झाला आहे, कारण कुठनंही कस्टमर येत राहतो. म्हणजे महाराष्ट्रातून सांगली असेल, सातारा असेल, नगर असेल, बीड असेल, लातूर असेल किंवा अनेक अनेक ठिकाणाहून लाभ येतात.
बालाजी ॲग्रो हे नाव खरंच बऱ्यापैकी महाराष्ट्रभर गाजलेलं आहे. ट्रॉली सोबत तुम्ही अजून कुठले अवजारं बनवता शेतीचे?
शेती अवजारे म्हणजे पेरणी असेल, लेवलिंग बेड असेल, सरी रेझर असेल किंवा वॉटर टँकर असेल. पण आता वॉटर टँकरला म्हणजे पाण्याच्या टँकरला खूप प्रमाणामध्ये मागणी आहे आणि कस्टमरला जे हवंय, जसं हवंय तो देण्याचा प्रयत्न असतो, म्हणून मार्केटिंग आहे, म्हणून क्वालिटी आहे. आणि उत्कृष्ट कामगार असल्यामुळं जुने कामगार आहेत, गेली 15-15 वर्षे, 10-10 वर्षे, 12-12, 13 वर्षे माझ्याकडेच काम करतायत. त्यांच्यामुळे सुद्धा मी म्हणजे चांगल्या प्रकारचा ब्रँड किंवा चांगल्या प्रकारची वस्तू शेतकऱ्यांना, ग्राहकांना, कस्टमरला देऊ शकतो. दरवर्षी कारखान्याचं 2-4 कारखाने मिळून 70-80 कोटी रुपयाचं काम मिळतं आणि ऑफ सीझनला असतं तेव्हा त्याच्यामुळं मला थोडंसं आणखीन काम करायला आनंद होतो आणि पेमेंट शेड्यूलही चांगलं आहे. सगळ्यात जास्त काम करत असताना भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं एक शेड्यूल बनलं, त्या शेड्यूलच्या बाहेर तेही काम करत नाही आणि मीही करत नाही, तेव्हा आमचं थोडंसं चांगल्यापैकी तो एक सेल करत असताना किंवा त्यांचा सगळ्या शिपायापासून तर चेअरमन मालकापर्यंत चांगला प्रकारचा मला योगदान मिळतं, म्हणून मी काम करू शकतो.
सगळ्यात महत्त्वाचं दोन गोष्टी आहेत. GSTचं बिल तुम्ही देताय हे एक प्लस पॉईंट आहे कस्टमरसाठी, आणि दुसरी गोष्ट आहे क्वालिटी. क्वालिटीच्या जीवावरच तुम्हाला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची ऑर्डर मिळाली, कारण क्वालिटी नसेल तर शक्यतो लोक परत परत ऑर्डर देत नाहीत आणि ती ऑर्डर तुमच्याकडे टिकून आहे म्हणजे त्यांचं काम तुमच्याकडे कायम आहे. त्याचबरोबर कामगार लोक तुमच्या क्षेत्रामध्ये जे वेल्डर किंवा हेल्पर लोक तुमच्याकडे जे असतात, हे तुम्ही आत्ता बोलले की जुने लोक आहेत, अनुभवी लोक आहेत, तर हे लोक टिकून आहेत का तुमच्याकडे? आणि टिकून ठेवण्यासाठी तुम्ही त्यांचं पेमेंट वगैरे काय वाढ करताय, वेळेवर देताय, ते कसे टिकून राहतात लोक तुमच्यासोबत?
नाही, आता तर बघितलं ना तर प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक व्यवसायामध्ये कामगाराचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. आणि त्या 10 वर्षानंतर तर म्हणजे कामगाराच्या बाबतीत तर फार भयान परिस्थिती होणार आहे. आणि कामगाराचा राहिला प्रश्न तर ते त्यांचा पगार टाईम टू टाईम होतो, वेळेत होतो. पुन्हा दरवर्षी काय ना काहीतरी पगार वाढ केली जाते. आणि जुने कामगार टिकवल्यामुळेच मी सध्या मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं काम करू शकतो. आणि कुठल्याही क्षेत्रातला कामगार असो, त्यांना प्रत्येक वेळी आपण चुकीच्या पद्धतीने ट्रीटमेंट केली की अडचण होते. त्यापेक्षा त्यांना समजून घेणं, आपण समजून सांगणं, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेणं आणि त्या सगळ्या बेसवरती कामगार गेली 10-10, 15-15 वर्षे टिकून आहेत.
कामगारांचाही वेळेवर पेमेंट मिळते आणि पगार वाढ होती, त्याच्यामुळे ते सुद्धा टिकून आहेत.
तुमच्या बालाजी ॲग्रो इंडस्ट्री बरोबरच तुमचं सामाजिक क्षेत्रात सुद्धा खूप नाव आहे. म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह असेल किंवा या ठिकाणी pune जिल्ह्यामध्ये हडपसर सारख्या ठिकाणी भगवान बाबांची पुण्यतिथी, भाऊ बाबांची, वामन भाऊंची आणि बाबांची पुण्यतिथी साजरी करणे असेल, जयंती साजरी करणे असेल किंवा सामाजिक बीड जिल्ह्यातला नातेवाईकापैकी तुमच्या ओळखीच्या ठिकाणचा एखादा मुलगा इकडं आला तर त्याची राहण्याची, जेवणाची, त्याच्या कामाची व्यवस्था होते का, त्याला सहकार्य करण्याची भावना ही तुमच्यामध्ये आहे. तर तो अनुभव तुमचा काय सांगतो सामाजिक क्षेत्रातला?
एक तर आध्यात्मिक क्षेत्राचा विषय जर घेतला तर वडील पंढरपूरचे वारकरी होते. 2010ला त्यांचं निधन झालं आणि ती सगळं वडिलोपार्जित किंवा वडिलांकडनंच आल्यामुळं आणि मी 1986ला 300 रुपये 5 रुपये व्याजाने घेऊन आल्यामुळं मला प्रत्येक ग्रामीण भागाशी किंवा ग्रामीणमधले किंवा बीडमधील जे कोण नवीन होतकरू मुलं येतात त्यांच्या काही अडचणी असेल तर समजून सांगण्याचा किंवा समजून घेण्याचा किंवा त्यांना मदत करण्याचा माझा पहिल्यापासून मानस आहे. कारण त्याचं कारण एक आहे की आपणच मुळात पहिल्यापासून गरीब, म्हणजे जसं तुम्ही सुरुवातीलाच उल्लेख केला की बीडसारख्या जिल्ह्यामध्ये अडचणी आहेत, कामं मिळत नाहीत किंवा पाण्याचा स्रोत नाही, दुष्काळ कायम असतो आणि त्यामुळं जे येतात पुण्यासारख्या ठिकाणी तर आता तरी खूप गावागावात गल्ली गल्लीत बरेचसे बीडकर आहेत, परंतु पूर्वी 86-87ची गोष्ट माणूसही भेटायचं नाही, एकही नसायचा किंवा त्या परिस्थितीमध्ये आता बऱ्याच ठिकाणी लोक राहतात किंवा त्यांचं कोणतरी नातेवाईक असल्यामुळे माझ्यापर्यंत येत नाहीत. पण जरी आले तरी मी आजही त्यांना जसं माझ्या म्हणजे सहकार्य करता येईल किंवा जे मी करू शकतो ते करण्याचा प्रयत्न असतो. आणि वेळोवेळी राहिला आध्यात्मिक काम तर वडिलांकडनं ते आलेलं आहे आणि गेले 10वी न 8वीत मी शाळा सोडून आळंदीला काही दिवस राहण्यात आल्यामुळं मला तो एक त्यावेळेसच माऊलीच्या आशीर्वादाने, माऊलीच्या तुकारामाच्या कृपेने तो एक थोडासा वारसा मनात अंतरात्म्यामध्ये असल्यामुळं आजही आध्यात्मिकमध्ये काम, कीर्तन असेल किंवा जसं हडपसरला ट्रस्ट आहे, गेली 18 वर्षे मी तिथे काम करतोय. चांगल्या प्रकारचं सुंदर असं विठ्ठल रुक्माई आणि भाऊबाबाचं मंदिर झालंय, सभामंडप झालंय. आणि आध्यात्मिक असेल, सामाजिक काम करत असताना हेवे दावे असतात, पण तिकडं लक्ष न देता प्रत्येकाला समजून घेणं, समजून सांगणं, ह्यामुळं ते मला जमतं. आणि राजकारणाचा विषय जसा बघितला तर राजकारणात पहिला इंटरेस्ट नव्हता, आजही नाही, उद्या नसणार आहे. कारण मी जेव्हा गावचा सरपंच झालो तेव्हाच मला 2 वेळा मी निघून आलो होतो, म्हणजे आपल्या सगळं सरळ भाषेत सांगायचं तर पळून आलो होतो नको म्हणून.
पण आमचे राजकीय गुरु मधुकर जायभाये यांनी इकडून तिकडून हे करून नेलं आणि 6 वर्षे 5 वर्षे मी त्या पिंपळनेरसारख्या गावचा ग्रामीणचा सरपंच राहिल्याने आणि pune जिल्ह्यात काम करत असताना बरेच गावाशी जाणं येणं दहावी माहिती करत असताना आपल्या पिंपळनेरमध्ये काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे, म्हणजे सगळ्या गोष्टीचा थोडंसं इकडलाच अनुभव असल्यानं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करण्याचा मी प्रयत्न केला गाव लेवलला आणि चांगल्या प्रकारचं गावामध्ये सुविधा करण्याचा प्रयत्न केला.
राजकारणामध्ये तुम्हाला बळच नेऊन गावातून सरपंच केलं गेलं, हा सुद्धा किस्सा मला चांगला जवळून माहीत आहे. पण परत तुम्ही सरपंच असताना परत तुमची इच्छा झाली नाही का परत इलेक्शन लढलं पाहिजे, परत गावात सरपंच झालं पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतंय?
मी तर सुरुवातीपासूनच जेव्हा सरपंच झालो त्या पहिल्याच वर्षापासून मी सांगत होतो की काय असेल ते आज सांगा, उद्या नाही. म्हणजे बरेचसे आता एक महाराष्ट्रामध्ये मी पुन्हा येईलचा बऱ्याच ठिकाणी चर्चा झाली होती, पण त्याच विषयी मी घेऊन मी पुन्हा येणार नाही असं प्रत्यक्षात ठाम सांगायचो. आणि ज्याला काय लागते त्यांना मला माझ्या खिशातून तर काही द्यायचं नाही, पण माझी ज्या त्या ठिकाणी मदत लागेल त्या त्या ठिकाणी घ्या असं मी सांगून प्रत्येकाला काम करण्याची किंवा काम करून घेण्याची किंवा काम चांगलं होईल अशी इच्छा असताना सगळ्याला बरोबर होऊन काम केलं.
एवढी मोठी बालाजी ॲग्रो इंडस्ट्रीज सारखी फॅक्टरी चालवत असताना हे सगळा व्याप सांभाळून त्यांनी 5 वर्षे गावची ग्रामपंचायत सुद्धा सांभाळलेली आहे. त्यासोबतच सामाजिक काम पण करतायत, आध्यात्मिक धार्मिक काम पण ते करतायत. थोडासा ॲड्रेस पण सांगा जेणेकरून महाराष्ट्रभर लोक आता आपल्याला पाहतायत, तर हे लोकांना जर काही तुमच्याकडच्या वस्तू काय काय मिळतात त्या आणि हा ॲड्रेस लोकांना क्लिअर होईल.
तरी आत्ताचा माझा नवीन जो पत्ता आहे तो बालाजी ॲग्रो इंडस्ट्रीज, केसनंद थेऊर रोड, केसनंदपासून 300 मीटर डाव्या बाजूला आता आहे.
हे होते बालाजी ॲग्रो इंडस्ट्रीजचे मालक श्री बबनराव जायभाये. त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचा ॲड्रेस पूर्ण स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. तर संपर्क करा आणि GSTचं बिल आणि क्वालिटी प्रोडक्ट तुम्हाला बालाजी ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये मिळते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.